श्री साईनाथ पतसंस्थेची वार्षिक सभा उत्साहात संपन्न. नरसिंहवाडी येथील श्री साईनाथ पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा मेघश्याम कडू पुजारी यांच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सभासदांचा मोठा प्रतिसाद लाभला असून सर्व विषयपत्रिकेवरील मुद्दे एकमताने मंजूर करण्यात आले. सभेपूर्वी बापूसाहेब अणुजे व मेघश्याम पुजारी यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर संस्थेचे चेअरमन गुरुप्रसाद रिसबूड यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. त्यांनी संस्थेच्या आर्थिक घडामोडीविषयी सविस्तर माहिती दिली. संस्थेच्या भागभांडवल, ठेवी, कर्जे व गुंतवणूक यांची माहिती देत त्यांनी यावर्षी संस्थेला 13 लाख रुपयांचा नफा झाल्याचे सांगितले. तसेच यंदा सभासदांना 12% लाभांश जाहीर करण्यात असल्याचेही त्यांनी जाहीर केले. आर्थिक तपशील सन 2024-25. ठेवी 8 कोटी 55 लाख, कर्जे 6 कोटी 30 लाख, भागभांडवल 17,25,000, गुंतवणूक 3 कोटी 15 लाख, NPA 0%, सभासद संख्या 495, नफा 13 लाख रुपये. संस्था सचिव पुंडलिक शिरोटे, संचालक अनंत पुजारी व क्लार्क मनीषा शेट्टी यांनी विषयपत्रिकेतील विषयांचे वाचन केले. सर्व विषयांना सभासदांनी एकमताने मंजुरी दिली. माजी चेअरमन अमोल पुजारी यांनी संस्थेचे ध्येय उद्दिष्टे स्पष्ट केली, तर लेखापरीक्षक अजय कुलकर्णी यांनी संस्थेस बहुमोल मार्गदर्शन केले. सभासदांनीही आपली मनोगते व्यक्त केली. याप्रसंगी विशेष कार्यगौरव म्हणून आदर्श शिक्षिका पुरस्कारप्राप्त मधुरा देशपांडे यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रशेखर विभूते यांनी केले. शेवटी आभार प्रदर्शन व्हाईस चेअरमन अविनाश शिंदे यांनी मानले व सभा यशस्वीरित्या संपन्न झाल्याचे जाहीर केले. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, सल्लागार, सेवक वर्ग व मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते.